स्वर्गात परमेश्वराला गौरव आणि पृथ्वीवर सज्जनांना शांती हे शब्द आज संपूर्ण जगभर आसमंतामध्ये निनादत राहणार आहेत. ख्रिस्ताठाई माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, संत अँथनी मेरी क्लॅरेट नावाचे एक धर्मगुरू होऊन गेले आणि त्यांनी क्लरिशियन फादर्स नावाची एक सुंदर अशी संस्था प्रस्थापित केलेली आहे. ते धर्मगुरू असताना गावामध्ये व्हिजिटला गेले होते आणि गावामध्ये एका कुटुंबाला व्हिजिट देत असताना त्यांच्या लक्षात आलं की त्या कुटुंबात पूर्वी दोन मुली होत्या आणि आई वडील, परंतु एक मुलगी प्लेगला बळी पडून मरण पावलेली. आता दुसरी मुलगी साधारण 18-19 वर्षांची झालेली आणि तिने अशा प्रकारचा मनोदय व्यक्त केलेला की मला सिस्टर व्हायला कॉन्व्हेंटमध्ये जायचं आहे. आणि अशा वेळेला आईवडिलांनी तिला विरोध केलेला आणि धर्मगुरू आता नेमके त्या घरामध्ये आता व्हिजिटला आलेले आहेत. त्यांच्यापुढे त्यांनी आपली ही व्यथा बोलून दाखवली की फादर, ही सांगते मला सिस्टर व्हायला जायचं आहे, ही जर सिस्टर व्हायला गेली तर आम्हा दोघांचं वृद्धापकाळ कसा जाईल, आम्हाला घोर चिंता लागलेली आहे आणि ही मनातून काही विचार काढून टाकत नाही. फादर अँथनी मेरी क्लॅरेट ह्यांना त्यावेळेला जणू काही एक ईश्वरी प्रेरणा झाली आणि त्या प्रेरणेने त्यांनी सांगितलं की समजा परमेश्वराने तुम्हाला आणखी एखादा मुलगा दिला तर तुम्ही तिला जाऊ देणार आहात का? तुम्ही विश्वास ठेवा, तिला जाऊ द्या, परमेश्वर तुमच्या घरामध्ये एक बाळ जन्माला घालणार आहे. दोघे पती पत्नी एकमेकांकडे बघू लागले. 45-50च्या घरातले, वय साधारण निघून गेलेला, कसा विश्वास ठेवायचा फादरांच्या शब्दांवरती? आणि अशा पार्श्वभूमीवरती त्यांनी दुसरा प्रस्ताव मांडला. पती पत्नी आता फादरांना सांगत आहेत, फादर आपण असं करूया, आम्हाला जेव्हा बाळाची चाहूल लागेल तेव्हा आम्ही आमच्या मुलीला कॉन्व्हेंटमध्ये पाठवू. आणि फादरांनी मान्य केलं. 4-5 महिने निघून गेले आणि एक गोड बातमी त्या कुटुंबाच्या कानावरती, एक गोड बातमी धर्मगुरूंच्या कानावरती, एक गोड बातमी त्या मुलीच्या कानावरती की आईला दिवस गेलेले आहेत. वर्षभरामध्ये घरामध्ये बाळ रांगतं झालं, मुलगी सिस्टर होण्यासाठी कॉन्व्हेंटमध्ये निघून गेली. ज्यावेळेला फादर अँथनी मेरी क्लॅरेट ह्यांना संतपद दिलं जात होतं त्यावेळेला हा चमत्कार सगळ्यांकडे प्रसिद्ध करण्यात आला. ख्रिस्त सभेने अधिकृतरित्या त्याला मान्यता दिलेली आहे. मात्र हा संपूर्ण चमत्कार एक महत्त्वाचं सत्य आपल्यासमोर सादर करत आहे की एकीकडे परमेश्वरावरील श्रद्धेचा प्रकाश असतो आणि दुसरीकडे माणसाच्या बुद्धीचा प्रकाश असतो. माणूस बऱ्याच वेळा त्या बुद्धीच्या प्रकाशाला अधिक महत्त्व देत असतो की जे माझ्या बुद्धीला पटणार नाही, जे मला समजू शकणार नाही, त्याच्यावरती विश्वास ठेवायचा कसा?
संत अगस्तींनी देखील परमेश्वराला तसंच सांगितलं की परमेश्वराला मला सर्व काही पहिलं समजू दे, नंतर मी तुझ्यावरती विश्वास ठेवीन. परमेश्वर त्याला सांगत आहे, पहिला विश्वास ठेव, मग तुला सर्व काही समजू शकेल. अशा प्रकारचा प्रकाश माणसाच्या जीवनामध्ये कार्यरत असतो. आजची तिन्ही वाचनं जर तुम्ही व्यवस्थितपणे ऐकलेली असतील तर ह्या सगळ्या वाचनांचा विषय आहे प्रकाश. अंधारात चालणाऱ्या लोकांनी मोठा प्रकाश पाहिलेला आहे आणि मृत्यूछायेमध्ये वसलेल्या लोकांवरती महाज्योती उगवलेली आहे असं आपल्याला सांगण्यात आलेलं आहे. ह्याच्या मागे एक छोटीशी पार्श्वभूमी आहे. यशया संदेष्ट्याच्या ह्या पहिल्या भागातील हे वाचन आहे. त्या पहिल्या भागामध्ये काय नक्की परिस्थिती होती? असिरियाच्या लोकांनी जेरुसलेमवरती हल्ला करण्याचा विचार केलेला होता. लोक घाबरून गेलेले होते आणि त्यांच्या जीवनामध्ये जणू काही निराशेचा काळोख पसरलेला होता. अशा वेळेला आशेचा संदेष्टा यशया पुढे येतो आणि त्यांना सांगत आहे, घाबरू नका, तुम्ही फक्त बुद्धीने विचार करत आहात, थोडासा परमेश्वरावरती विश्वास ठेवा, तुम्हाला प्रकाश दिसल्याशिवाय राहणार नाही आणि कुठल्याही प्रकारे तुम्हाला घाबरण्याचं काहीच कारण नाही. नंतर सगळं जे वर्णन आलेलं आहे ते वर्णन कसलं आहे? आनंदाचं, की नवीन द्राक्षरसासारखा आनंद. त्याने आपल्या खांद्यावरचं मोठं जणू काही जू मोडून टाकलेलं आहे, आपल्याला मुक्त केलेलं आहे, घाबरण्याचं कारण नाही. अशा प्रकारचा आगळा वेगळा प्रकाश त्या लोकांच्या जीवनामध्ये त्यावेळेला झळकला. त्याचं प्रतिबिंब आजच्या पहिल्या वाचनामध्ये पडलेलं आहे. दुसऱ्या वाचनाला देखील एक पार्श्वभूमी आहे की संत पॉल आपल्या लोकांना समजावून सांगत आहे, सर्व मानवांना तारण देणारी देवाची कृपा प्रकट झालेली आहे. तारण ह्या शब्दाचा ह्या ठिकाणी कोणता अर्थ देण्यात आलेला आहे? मुक्ती किंवा सुटका. की माणसं बऱ्याच वेळेला बंधनामध्ये असतात. प्रत्येक व्यक्तीच्या जीवनात कुठलं ना कुठलं बंधन असतं आणि एकदा त्याच्यातून कधी मोकळं होतो असं माणसाला वाटत असतं. शाळेतल्या विद्यार्थ्यांना विचारा, परीक्षेचं बंधन असतं. कामावरती काम करत असलेल्या लोकांना विचारा, एकदा संध्याकाळची वेळ होते कधी आणि आपण घरी निघून जातो कधी, एखादा दिवस कधी रजेला मिळतो कधी आणि सुट्टीला कुठेतरी निघून जातो कधी. माणूस बंधनातून सुटण्याचा प्रयत्न करत असतो. त्या सर्वांसाठी आज जणू काही फार मोठी शुभवार्ता ख्रिस्तसभा जाहीर करत आहे की खरी मुक्ती, खरी सुटका, खरं तारण प्रभू येशू ख्रिस्ताठायी दडलेलं आहे. माणूस ज्यावेळेला प्रभू येशू ख्रिस्ताला शरण येत असतो तेव्हा परमेश्वर त्याचा स्वातंत्र्य त्याच्यामधून काढून घेत नसतो. त्या स्वातंत्र्याचा सदुपयोग करण्यासाठी एक वेगळी दिशा त्याला देत असतो. ते नेमकं आजच्या दुसऱ्या वाचनामध्ये घडताना आपल्याला दिसत आहे. शुभवर्तमानामध्ये देखील प्रकाशाचा उल्लेख आहे की स्वर्गातून सैन्याचा समुदाय, देवदूतांचा समुदाय तिथे आलेला आहे. मोठं तेज त्या ठिकाणी फाकलेलं आहे, मोठा प्रकाश त्या ठिकाणी मेंढपाळांना दिसलेला आहे. प्रकाश ही अत्यंत महत्त्वाची अशी खूण आपल्याला आजच्या दिवशी देण्यात आलेली आहे. ख्रिस्त सभेने 7 प्रकारचे प्रवास ह्या काळामध्ये आपल्यासाठी समजून देण्याचा प्रयत्न केलेला आहे की आत्तापासून जी सुरुवात झाली ती प्रभू येशू ख्रिस्ताच्या बाप्तिस्म्यापर्यंत हा काळ ख्रिसमस काळ किंवा नाताळ काळ म्हणून आपण साजरा करणार आहोत. आणि ह्या नाताळ काळामध्ये एकूण 7 प्रकारचे प्रवास आपल्यासमोर सादर केले जाणार आहेत. पहिला प्रवास आणि दुसरा प्रवास आणि त्यानंतर तिसरा प्रवास आजच्या शुभवर्तमानामध्ये आलेले आहेत. पहिला प्रवास आहे तो नाझरेताकडून बेथलेमाकडे होणारा प्रवास. आणि कोणत्या प्रकारचा प्रवास आहे? आज्ञाधारकपणाचा हा प्रवास आहे की नावनिशी होण्याची घोषणा झाली, योसेफ आणि मरिया एका प्रवासाला लागले. परिस्थिती कशी आहे बघा की माऊलीचे दिवस भरत आलेले आहेत. नाझरेत हे तिचं माहेर, बेथलेम हे तिचं सासर. आपल्याकडे ज्या वेळेला एखादी मुलगी गरोदर असते, 7व्या 8व्या महिन्यामध्ये तिला माहेरी आणलं जात असतं, कारण तिची परिस्थिती नाजूक असते, तिच्यावरती अधिक लक्ष देण्याची गरज असते. ह्या ठिकाणी कशी परिस्थिती निर्माण झाली आहे बघा, किती माहेरी आहे नाझरेतला आणि नावनिशी करण्यासाठी आता तिला सासरी जावं लागणार आहे. परंतु योसेफ आणि मरिया दोघे जण आज्ञाधारकपणे बेथलेम ह्या ठिकाणी निघून जातात. हा आज्ञाधारकपणाचा प्रकाश आहे. माणसाला आज्ञाधारकपणाचा प्रकाश नको आहे, माणसाला स्वातंत्र्य हवं आहे. कोणालाच कोणाच्या आज्ञा पाळायच्या नसतात. शिक्षक विद्यार्थ्यांना आज्ञा देतात, मालक चाकरांना आज्ञा देत असतात, पती पत्नी एकमेकांना, सासू सुना एकमेकांना आज्ञा देत असतात. आपल्या आज्ञांचं पालन व्हावं अशी अपेक्षा असते आणि नेमकं तसं घडताना दिसत नाही, कारण माणसाला स्वातंत्र्य हवं असतं. परंतु आज्ञाधारकपणा विना जे स्वातंत्र्य असतं ते बऱ्याच वेळा स्वैराचाराकडे घेऊन जाण्याची शक्यता असते. स्वातंत्र्याविना जो आज्ञाधारकपणा असतो तो गुलामगिरीकडे घेऊन जाण्याची शक्यता असते. स्वातंत्र्य आणि आज्ञाधारकपणा एकत्र आले की त्या ठिकाणी सौजन्य निर्माण होत असतं. म्हणून आपल्या घरामध्ये आज्ञाधारकपणाबरोबर स्वातंत्र्य आणि स्वातंत्र्याबरोबर आज्ञाधारकपणा ह्या दोघांचा सुंदर असा मेळ घालण्याची आवश्यकता आहे. तो आज्ञाधारकपणाचा प्रकाश माणसाच्या जीवनामध्ये असला की योसेफ मरियेप्रमाणे बेथलेमची परिस्थिती कितीही प्रतिकूल असली तरीसुद्धा आनंदाचं भरतं जीवनाला आल्याशिवाय राहत नाही.
दुसरा प्रवास आहे स्वर्गाकडून पृथ्वीपर्यंतचा, की प्रभू येशू ख्रिस्ताचा जन्म झालेला आहे आणि त्या ठिकाणी स्वर्गातील देवदूत स्वर्ग सोडून पृथ्वी तलावरती येत आहेत आणि त्या ठिकाणी परमेश्वराचं गुणगान गात आहेत. हा प्रवास नक्की कसला आहे? आनंदाचा प्रवास आहे. कोणत्या प्रकारचा आनंद आहे? आध्यात्मिक किंवा स्वर्गीय असा आनंद. आज माणूस कोणत्या प्रकारच्या आनंदाच्या शोधात आहे? एक प्रकारचा विकृत आनंद, आसुरी आनंद, दुसऱ्याचं वाईट झाल्यानंतर माणसाला थोडंसं बरं वाटत असतं अशा प्रकारचा आनंद, शरीराचे चोचले पुरवणारा आनंद, चमचमीत असं खायचं, चांगल्या प्रकारचे कपडे घालायचे, भरपूर विश्रांती घ्यायची, भरपूर मौज मजा करायची, हा शारीरिक आनंद आहे. बऱ्याच वेळेला माणसाच्या जीवनात बौद्धिक आनंद असू शकतो, भावनिक आनंद असू शकतो, सामाजिक आनंद असू शकतो, सांस्कृतिक आनंदसुद्धा असू शकतो. आणि हा सगळा आनंद आजच्या दिवशी आणि ह्या आठवड्याभरामध्ये आपण नक्कीच अनुभवणार आहोत. परंतु आपल्याला तेवढ्यापुरताच मर्यादित राहायचं नाही. प्रभू येशू ख्रिस्त जन्माला आलेला आहे तो केवळ ह्या आनंदासाठी नव्हे, तर आध्यात्मिक किंवा पारमार्थिक स्वर्गीय अशा आनंदासाठी जन्माला आलेला आहे. म्हणून माझ्या जीवनामध्ये हा स्वर्गीय आनंद पोहोचलेला आहे का? ह्या क्षणाला ही पवित्र मिस्साबली साजरी होत असताना आपण सर्वजण थोडाफार प्रमाणामध्ये हा स्वर्गीय आनंदाचा अनुभव घेत आहोत. हा आनंद दीर्घकाळ माझ्या जीवनात मला कसा टिकवता येईल त्याचा माणसाने विचार करणं गरजेचं आहे. तिसरा प्रवास आहे त्या माळ रानावरती जे मेंढपाळ होते त्या माळ रानापासून बेथलेमच्या गोठ्यापर्यंतचा प्रवास. मेंढपाळांना सुवार्ता सांगण्यात आली, त्यांना सांगण्यात आलं भिवू नका, तुमच्यासाठी तारणारा जन्माला आलेला आहे. आणि मग त्या देवदूतांनी त्या ठिकाणी सुंदर असं गायन केलं. हे सगळं अनुभवल्यानंतर ह्या मेंढपाळांमध्ये एक वेगळ्या प्रकारची उर्मी निर्माण झाली की देवदूतांनी सांगितलेली ही बातमी खरी आहे किंवा नाही ती तपासण्यासाठी आपण सर्वजण जाऊया. मेंढपाळ तिथून निघाले आणि गायीच्या गोठ्यापर्यंत आले असं आपल्याला सांगण्यात आलेलं आहे. काय नक्की तिथे घडलेलं आहे? आत्ता आपण थंडीचा अनुभव घेत आहोत. अशा वेळेला माणूस शेकोटी पेटवत असतो. त्या मेंढपाळाने सुद्धा कदाचित शेकोटी पेटवलेली असेल, परंतु त्या शेकोटीच्या उभेपेक्षा त्या शुभवार्तेचं तापमान एवढं जबरदस्त होतं की त्यांनी ती शेकोटी सोडली आणि ते जगाचा प्रकाश असलेल्या बेथलेमच्या गोठ्याच्या दिशेने निघून गेले आणि त्यांना त्या ठिकाणी प्रभू येशू ख्रिस्ताचं दर्शन घडलं असं आपल्याला सांगण्यात आलेलं आहे. माणसाने नक्की ह्यातून काय शिकायचं आहे?
हा आहे त्यागाचा प्रकाश. कोणत्या प्रकारचा त्याग ह्या मेंढपाळांनी केलेला आहे की त्या शेकोटीचा त्याग केलेला आहे. थंडीमध्ये कुडकुडत ते त्या ठिकाणी जाऊन पोहोचलेले आहेत. मी स्वतः जेरुसलेमला आणि बेथलेमला जाऊन आलेलो आहे. आपल्यापैकी काही जण त्या ठिकाणी पोहोचले असतील. थोडंसं अंतर आहे आणि त्या थंडीमध्ये कुडकुडत ही मंडळी कदाचित प्रभू येशू ख्रिस्ताच्या शोधार्थ त्या ठिकाणी पोहोचलेली असावी. म्हणजे ह्या जगातील सुखाची शेकोटी सोडल्याशिवाय माणसाला बेथलेमच्या प्रकाशाचं दर्शन घडत नाही असंच जणू काही त्यांनी सूचित केलेलं आहे. त्यानंतरचा चौथा प्रकाश आहे आणि तो प्रकाश तीन राजांच्या जीवनामध्ये असलेला प्रकाश. त्यांच्या जीवनातला तो प्रवास सुरू झाला बुद्धिमत्तेकडून आणि कळसाला पोहोचला श्रद्धेच्या शिखरावरती. त्यांना तारा दिसला आणि खगोलशास्त्रज्ञ, मागी लोक, राजे असा आपण शब्द वापरत असतो, ज्ञानी पुरुष असा शब्द आपण वापरत असतो, म्हणजे बुद्धीच्या पातळीवरती जीवन जगणारी ही सगळी मंडळी, त्यांनी ताबडतोब तर्क केला की कोणीतरी महापुरुष जन्माला आलेला आहे. प्रवास सुरू झाला. महापुरुष म्हटल्यानंतर एखाद्या राजवाड्यात जन्माला आला असेल, त्या ठिकाणी ते जाऊन पोहोचले. त्या ठिकाणी बायबल उघडण्यात आलं आणि सांगण्यात आलं बेथलेम ह्या ठिकाणी त्याचा जन्म झालेला आहे. आणि मग सगळी मंडळी तिघेजण त्या ठिकाणी निघून गेले आणि शेवटी त्यांना त्या ठिकाणी येशूचं दर्शन झालेलं आहे. त्या दर्शनानंतर त्यांच्या जीवनात जो बदल झालेला आहे त्या बदलाद्वारे आज आपल्याला एक शुभवार्ता देण्यात येत आहे की त्या ठिकाणी स्वप्नामध्ये त्यांना सूचना करण्यात आली की दुसऱ्या वाटेने निघून जा. ह्याचा अर्थ काय आहे? आत्तापर्यंत तुम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी तारा होता, म्हणजे बुद्धी होती, अकलेचे तारे. आता तुम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी साक्षात परमेश्वराचा देवदूत आहे, म्हणजे देवाची कृपा तुमच्या जीवनामध्ये कार्यरत झालेली आहे. आता त्या मार्गाने तुम्हाला वाटचाल करायची आहे. एवढे मोठे खगोलशास्त्रज्ञ, ज्ञानी पुरुष, राजे म्हणून गौरविले गेलेले, त्या स्वप्नामध्ये मिळालेल्या सूचनेनुसार आपल्या जीवनाची दिशा बदलून टाकतात. आपल्याला देखील त्यासाठी आज पाचारण करण्यात आलेलं आहे. पाचवा प्रवास आहे आणि तो म्हणजे बेथलेमच्या गोठापासून तर इजिप्त देशापर्यंतचा प्रवास. की देवदूताने पवित्र मरिया आणि योसेफ ह्यांना सावधगिरीचा इशारा दिला की बाळाचा घात करण्यासाठी हेरोद आता त्याचा शोध घेणार आहे. योसेफ ताबडतोब रातोरात उठतो, बाळ आणि त्याची आई ह्यांना घेऊन मिसर देशात पळून जातो असं आपल्याला सांगण्यात आलेलं आहे. पात्रीस कोर्दे नावाचं पोप फ्रान्सिस यांचं परिपत्रक आहे. पात्रीस कोर्दे हा लॅटिन शब्द आहे, त्याचा मराठी अर्थ आहे पित्याचं हृदय.
पित्याचं हृदय योसेफाच्या ठाई होतं. त्या पित्याच्या हृदयातून ही संपूर्ण प्रवासाची युक्ती त्याला सुचलेली आहे. बाळाचा बचाव करण्यासाठी तो मिसर देशात पळून गेलेला आहे. आणि त्या ठिकाणी पोप फ्रान्सिस किती सुंदर सांगतात बघा, बाळ आणि त्याची आई एवढीच योसेफाची संपत्ती होती, त्यासाठी बेथलेमचा स्वतःचं घराणं, दाविदाच्या घराण्यामध्ये जन्मलेला हा पुरुष आपल्या संपत्तीवरती लाथ मारतो आणि इजिप्त देशामध्ये पळून जातो. इजिप्त देश हा सुद्धा कशा प्रकारचा देश की ज्या ठिकाणी पार्श्वभूमी कशी होती, इस्रायली लोक एकेकाळी त्या ठिकाणी फारोच्या गुलामगिरीत होते, मात्र त्या ठिकाणी देखील एक योसेफ पोहोचलेला होता. त्या योसेफाने सगळ्या लोकांचा बचाव केलेला होता. हा इतिहास होता. आता देखील एक नवीन दुसरा योसेफ आलेला आहे, तो देखील बाळाचा बचाव करत आहे. आपणा सर्वांसाठी एक महत्त्वाचा संदेश, कोणत्या प्रकारची संपत्ती मी ह्या जीवनामध्ये जपून ठेवत आहे. पोप फ्रान्सिस आपल्याला प्रश्न विचारत आहेत की योसेफाची संपत्ती होती बाळ आणि त्याची आई. बाळ म्हणजे येशू बाळ, आई म्हणजे पवित्र मरिया. कॅथलिक लोकांची संपत्ती आहे पवित्र मरिया आणि प्रभू येशू ख्रिस्त. ही संपत्ती आपल्या जीवनामध्ये जर नसेल तर ह्या पृथ्वीतलावरील सगळी संपत्ती असून देखील माणूस एखाद्या भिकाऱ्यासारखं जीवन जगण्याची शक्यता असते. म्हणून आज आपण हा प्रवास शोधून काढायचा आहे की मला माझ्या जीवनामध्ये योग्य अशी संपत्ती सापडलेली आहे का. सहावा प्रवास आहे इजिप्त देशातून नाझरेत ह्या दिशेने, की हळूहळू त्यांना सांगण्यात आलं की बाळाचा घात करू पाहणारे आता मरून गेलेले आहेत, तुम्हाला परतायचं आहे. योसेफ निघाला आणि शेवटी संपूर्ण कुटुंब नाझरेत ह्या ठिकाणी स्थायिक झालेला आपल्याला सांगण्यात आलेला आहे. हा कोणत्या प्रकारचा प्रवास आहे? हा एक प्रकारचा श्रद्धेचा प्रवास आहे की ज्या ठिकाणी स्थलांतरितांचा अनुभव त्यांनी घेतला. स्थायिक जर व्हायचं असेल तर त्याच्यासाठी श्रद्धेची भक्कम अशी बैठक लागते, नाहीतर विचारांची फुलपाखरं ह्या मधाच्या पोळ्यावरून त्या मधाच्या पोळ्यापर्यंत भिरभिरत राहत असतात, असा आतापर्यंतचा अनुभव आहे. म्हणून माणसाने श्रद्धेची भक्कम अशी बैठक की एकदा ते नाझरेत ह्या ठिकाणी गेल्यानंतर स्थिर स्थावर झाले असं आपल्याला सांगण्यात आलेलं आहे. आणि सातवा प्रवास आहे त्या नाझरेतच्या घरातून जेरुसलेमकडे केलेला प्रवास. त्या जेरुसलेममध्ये कशासाठी गेले होते? बाळाला अर्पण करण्यासाठी. त्या ठिकाणी दोन महत्त्वाच्या व्यक्ती तयार होत्या, शिमोन संदेष्टा आणि हन्ना संदेष्ट्री. त्या शिमोन संदेष्ट्याद्वारे देखील प्रकाशाचं सुंदर असं प्रतीक आपल्यासमोर सादर करण्यात आलेलं आहे की हे जे बाळ आहे ते इस्रायलचं वैभव आणि परराष्ट्रीयांचा उजेड आहे. अशा प्रकारे शिमोनाने आपलं स्तोत्र त्या ठिकाणी गायलं आणि हन्ना नावाची 84 वर्षाची विधवा त्या ठिकाणी प्रभूचे गुणगान गाते आणि जे इस्रायलच्या मुक्ततेची वाट पाहत होते त्या सर्वांना ती सांगत सुटलेली आहे. कशा प्रकारचा हा प्रवास आहे? हा प्रवास पवित्र आत्म्याठायी नवजीवनाचा प्रवास आहे. पवित्र मरिया पवित्र आत्म्याने गर्भवती झालेली होती. त्याच पवित्र आत्म्याने शिमोन संदेष्टाला देवळात आणलेलं होतं. आता त्याच्या डोळ्यासमोर तारण दिसत होतं. आता आपण डोळे बंद केले तरी चालतील, कारण परमेश्वराचा पवित्र आत्मा आपल्यामध्ये वस्ती करत आहे आणि त्यांनीच आपल्याला हे दर्शन घडवलेलं आहे अशी त्याची खात्री पटलेली आहे. माणसाचं शरीर हे जणू काही मातीचं मडकं, पण ह्या मातीच्या मडक्यामध्ये स्वर्गीय संपत्ती साठवण्यात आलेली आहे आणि ती संपत्ती आहे परमेश्वराचा पवित्र आत्मा. त्या पवित्र आत्म्याचं तेज प्रेषितांनी पेंटेकॉस्टच्या दिवशी अनुभवलं. त्या पवित्र आत्म्याचा तेज पवित्र मरीने गर्भसंभवाच्या वेळेला अनुभवला. त्या पवित्र आत्म्याचा तेज प्रभू येशू ख्रिस्ताने त्याच्या बाप्तिस्म्याच्या वेळेला अनुभवला. त्या पवित्र आत्म्याचा तेज योहान बाप्तिस्ताने आईच्या उदरामध्ये आनंदाने उसळी मारत असताना अनुभवलं. आपण देखील ह्या क्षणाला आणि ह्या दिवसांमध्ये ह्या पवित्र आत्म्याचा तेज अनुभवलं नाही तर हा नाताळ येणार आहे, जाणार आहे, आपण मात्र अंधारातच चाचपडत राहणार आहोत. आपल्या जीवनामध्ये कोणत्या प्रकारचा प्रकाश आहे ह्याचा माणसाने सतत शोध घेत राहणं गरजेचं आहे. हा जो आपल्या डोळ्यांना दिसतो तो भौतिक प्रकाश आहे. बुद्धीचा सुद्धा प्रकाश असतो. यश म्हणा, कीर्ती म्हणा, समृद्धी म्हणा, प्रसिद्धी म्हणा, लोकप्रियता म्हणा, ह्यांचा देखील एक प्रकाश असतो. त्या प्रकाश झोतामध्ये माणसं झगमगाटामध्ये नाहून निघत असतात, परंतु तेवढा प्रकाश पुरेसा नसतो. आपल्या जीवनामध्ये श्रद्धेचा प्रकाश, प्रेमाचा प्रकाश आणि आनंदाचा प्रकाश असणं गरजेचं आहे. आज ह्या मिस्सामधून, प्रभू येशू ख्रिस्ताच्या जन्मोत्सवामधून ही प्रकाशाची ज्योत आपल्या अंतःकरणामध्ये ठेवूया आणि ही तेवती ज्योत घेऊन इतरांपर्यंत जाऊन हा प्रकाश पसरूया. तेव्हा एक दिवस आपल्याला देखील देवदूतांचं गायन ऐकायला मिळेल. स्वर्गात परमेश्वराला गौरव आणि पृथ्वीवर सज्जनांना शांती.